नमस्कार मित्रांनो, मी architect Vivek Rasal SketchUp plus Enscape कोर्सच्या Episode 3मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण स्केचअपमधील चार सर्वात महत्त्वाचे फीचर्स शिकणार आहोत: Groups, Components, Tags आणि Scenes. यामुळे तुमचं मॉडेलिंगचा स्पीड हा 10 पटीनं वाढणार आहे आणि ड्रॉइंग एकदम स्वच्छ होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करू. आता हे आपलं एक तयार मॉडेल आहे. आपला पहिला पॉईंट आपण ग्रुपचा हा बघू, ह्याचा तुम्हाला फायदा सांगतो काय आहे. आता ह्या मॉडेलमध्ये जर बघितला, हे आत्ता दिसताना तुम्हाला एकदम कॉम्प्लेक्स मॉडेल वाटते, पण कॉम्प्लेक्स नाही आहे हे. जर आपण ग्रुपचा व्यवस्थित वापर केला ना तर सगळी कॉम्प्लेक्सिसिटी जी आहे ती निघून जाते. थोडक्यात काय, समजा आपण काम करतोय सुरुवातीपासून एक आपण रेक्टँगल ड्रॉ केला आणि याला आपण पुल करून घेतलं आणि समजा आपल्याला पुढं अजून एक काहीतरी एक आपला ऑब्जेक्ट एक ह्याच्या बघा हा असा इंटरसेक्ट होत असेल आणि हा सुद्धा पुल केला. आता मला हा एवढाच रेक्टँगल जर मूव्ह करायचा असेल तर हे मूव्ह होत नाही. बघा, हे असं फार एकदम कॉम्प्लिकेटेड होऊन जातं. मग ह्यासाठी काय करायचं, आता हा आपण ह्याच्यावर डबल क्लिक करायचं जो आपल्याला ग्रुप करायचा आहे. म्हणून मी काय करतो, ग्राउंड फ्लोअर एका ग्रुपमध्ये करतो आणि फर्स्ट फ्लोअर दुसऱ्या ग्रुपमध्ये करतो. म्हणजे हे बघा, आता हे तुम्हाला समजा फक्त ग्राउंड फ्लोअर मूव्ह करायचा आहे, बघा फक्त ग्राउंड फ्लोअर तुम्ही मूव्ह करू शकता. परत हे छज्जे, हे वेगवेगळे ग्रुप्स असे मी तयार केलेत. आता आपलं हे एक्झाम्पल दाखवत होतो तुम्हाला. याच्यावर डबल क्लिक करायचं आहे, राईट क्लिक करायचं आहे आणि मेक ग्रुप करायचं आहे. आणि मगाशी अजून एक आपला रेक्टँगल होता तो सुद्धा ह्याच्यात घेतला, राईट क्लिक केला, मेक अ ग्रुप केला. आता हा आपला ऑब्जेक्ट समजा बघा, ही लगेच एक सेपरेट विंडो तयार होते. हे सगळं बाकीचं फेंड होऊन जातं आणि जो ग्रुप ओपन आहे त्याचीच विंडो तेवढी हायलाईट होते. समजा हे आपण पुल केलं आणि हे सुद्धा आपण बघा हे पुल केलं. आता एस्केप करून तुम्ही बाहेर येतो. एस्केप करून बाहेर आल्यावर हे बघा, या ऑब्जेक्टवर क्लिक केलं तो सेपरेट एंटिटी झाली, या ऑब्जेक्टवर क्लिक केलं ही सेपरेट एंटिटी झाली. मग बघा आता याला मूव्ह करायला किंवा रोटेट करायला हे तुम्हाला एकदम इझी पडतं. त्यामुळं ग्रुपचा वापर करणं फार महत्त्वाचं आहे. समजा तुम्हाला दोन्हीही एकत्र जर न्यायचे असतील तर कंट्रोल दाबलं की तुम्हाला दोन्हीसुद्धा ऑब्जेक्ट सिलेक्ट होतात आणि तो आपण कुठेही असा मूव्ह करू शकतो. म्हणून ग्रुपचा फायदा खूप होतो. ग्रुपमध्ये सर्वांनी काम केलंच पाहिजे.
आता आपला दुसरा जो आहे पॉईंट तो आहे Components. कॉम्पोनंट्समध्ये म्हणजे काय, Components आणि ग्रुप दोघांचे सुद्धा एक सिमिलर पॅटर्नच आहे. म्हणजे दोघांचं काम एक ऑब्जेक्ट, ठराविक ऑब्जेक्ट ग्रुप म्हणून होतं. फक्त कॉम्पोनंटमध्ये फरक काय आहे, समजा तुमचे एखादे रिपिटेटिव्ह कॉलम्स असतील. फॉर एक्झाम्पल तुम्हाला इथे एक मी कॉम्पोनंट करून दाखवतो. राईट क्लिक केलं, त्याला मेक अ कॉम्पोनंट केलं, ह्याला आपण एक नाव देऊ शकतो, जसं की COL column 1 view create केला आणि हा समजा तुम्ही हे इथपर्यंत नेऊन टच केलं आणि ह्याला समजा काही कार्विंग्स असतील, एक तुम्हाला मी फॉर एक्झाम्पल सांगून दाखवतो. समजा हे काहीतरी एक डिझाईनवाला असतं बघा कॉलम्स, हां तसं काहीतरी असेल हे. आणि हेच तुम्ही जर रिपिटेटिव्ह असतील, समजा आपण एक 3 फुटावर हे कॉपी करून घेऊ, हे आपले समजा रिपिटेटिव्ह कॉलम्स आहेत. जर ग्रुप केले असतील तर समजा हा ग्रुप आहे, ह्याच्यामध्ये हा एक ग्रुप वेगळा आहे, हा ग्रुप वेगळा आहे, ह्याच्यामध्ये डबल क्लिक केला आणि ह्याच्यात काम केला. आता ग्रुप वर्सेस मी तुम्हाला कॉम्पोनंटचं कम्पॅरिझन दाखवतोय. बघा हा एकटाच सोलो ऑब्जेक्ट हा आपला एडिट झाला. तेच जर कॉम्पोनंटमध्ये काय होतं, समजा तुम्ही ह्या ह्याच्यात एका जो ओरिजिनल आहे किंवा ह्यापैकी कोणत्याही ह्याच्यात तुम्ही जर एडिट केला, बघा इथे झालं का रिपीट, म्हणजे तुम्ही एकात तुम्ही जर एडिट केला तर सर्वात होतं. समजा आता आपण इथे करून बघू, इथे एक आपण सर्कल ड्रॉ केला, पण तुम्ही कोणत्याही कॉम्पोनंटमध्ये जर तुम्ही एडिट काही केलं काम तर हे सर्व कॉम्पोनंटमध्ये त्याचं काम रिफ्लेक्ट होतं, सगळीकडे कॉपी होऊन जातं. त्यामुळं काळजीपूर्वक आपल्याला ग्रुपचा आणि कॉम्पोनंटचा वापर करावा लागतो. पुढचा पॉईंट बघू आपण. आपला पुढचा पॉईंट आहे टॅग्सचा. तर टॅगसाठी आपल्याला हा जो डिफॉल्ट ट्रे असतो हा ट्रे ओपन करावा लागतो. तर इथे बघा हा टॅग नावाचा इथे तुम्हाला एक ट्रे दिसेल. जसं ऑटोकॅडमध्ये लेअर ही कमांड आहे किंवा फंक्शन आहे, तसंच SketchUpमध्ये सुद्धा हे टॅगचं काम सेमच आहे ऑटोकॅडच्या लेअरप्रमाणे. आता ह्यात काय झालं बघा, जर इथे क्लिक केला तर इथं एंटिटी इन्फोमध्ये इथे टॅग येते बघा, अनटॅग म्हणून आहे इथे. तर ह्याच्यात काय करता येतं आपल्याला, इथे एक प्लस साईन करून एक आपल्याला नवीन टॅग म्हणजे एक नवीन लेअर तयार करता येतो. आणि या समजा याला नाव दिलं आपल्याला ग्राउंड, आपण एक नाव दिलं म्हणजे ग्राउंड फ्लोअर एक नाव देऊ आपण.
हे एंटर तुम्ही क्लिक केला की हे एंटर होतं आणि ह्याच्यात काय करायचं, हे ग्राउंड फ्लोअरचं हे सिलेक्ट करायचं आणि इथे जे टॅग आहे ते हे ग्राउंड फ्लोअरच्या लेअरला आपण म्हणजे टॅग केलं ते. तसंच समजा अजून तुम्हाला एक फर्स्ट फ्लोअरचं करायचं आहे, समजा FF आपण टेम्पररीली केलं, फर्स्ट फ्लोअरचा एक आपण हे सिलेक्ट केला, तो अनटॅग आहे तो फर्स्ट फ्लोअरच्या लेअरला टाकून दिला. आता ह्याचा फायदा काय आहे की बऱ्याचदा काय होतं, हे छोटं मॉडेल आहे, ज्यावेळेला आपण मोठ्या लेवलला मॉडेल करतो ना त्यावेळेला हे टॅगिंग फार महत्त्वाचं असतं, कारण खूप हेवी होतं ड्रॉइंग त्या केसमध्ये. मग समजा आपल्याला ग्राउंड फ्लोअरवर काम करायचं आहे, मग आपण हा FFचा टॅग हा ऑफ केला, मग हे ग्राउंड फ्लोअर आपण काम करू शकतो. समजा तुम्हाला ग्राउंड फ्लोअर ऑफ करून फक्त फर्स्ट फ्लोअर करायचं आहे, म्हणजे जो ऑब्जेक्ट हेवी आहे ना तो तुम्ही समजा ऑफ केला आणि फक्त तुम्हाला आता ह्या फर्स्ट फ्लोअरवरच फोकस करून काम करायचं आहे, त्या केसमध्ये ते मॉडेलसुद्धा हलकं होतं, कारण जसं जसं मॉडेल पुढं सरकत जातं, म्हणजे आपण त्याच्यावर काम करत जाऊ तसं तसं ते हेवी होत जातं. मग तो हेवीनेस टाळण्यासाठी याचा फार उपयोग पडतो. आता अनटॅग हे बरेचसे असतात. ओके, आता हा आपला करंट आहे, मग हा डिफॉल्ट करू. हां, आता अनटॅग आपण जर केलं तर बघा हे सगळं बाकीचं निघून गेलं. बाकी जेवढे जेवढे अनटॅगच्या लेअरला आहे ते सगळं ऑफ होतं. ते तिथं केलं की तुम्ही क्लिक, इथे डिफॉल्ट एक लेअर होतं, म्हणजे समजा तुम्ही इथून पुढं काय काम कराल ना ते अनटॅग ह्या लेअरवर ते जाणार. तर ग्राउंड फ्लोअरचं आपण हे याची व्हिजिबिलिटी ऑन करू. आता नेक्स्ट पॉईंट बघू आपण. आपला नेक्स्ट पॉईंट आहे तो सीनचा. सीनचा पण आपल्याला ज्याला आता हे फायनल आपलं मॉडेल झालं तर आपल्याला वेगवेगळे सीननं आपण रेंडरिंग करतो. म्हणजे तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल दाखवून घेतो. आता हा एक आपण सेट केला, इथून व्ह्यूमधून ह्या कॅमेऱ्यामधून एक फील्ड ऑफ व्ह्यू नावाचा एक झूम असतो, तो हा समजा असा हा केला तर हा बघा हीच जवळपास ती फायनल रेंडर विंडो आहे ती. हे असं केलं तर व्ह्यूमध्ये जायचं, हे ॲनिमेशन मध्ये जायचं आणि ॲड सीन करायचा. इथं save as a new style करायचं, क्रिएट सीन करायचं. हां, समजा तुम्हाला एक फ्रंट एलिव्हेशन बनवून पाहिजे, आपला व्ह्यू सेट झाला तर व्ह्यूमध्ये जायचं, ॲनिमेशनमध्ये जायचं आणि ॲड न्यू सीन. आणि तुम्हाला एक इकडून पाहिजे असेल तर पुन्हा आपल्याला थोडासा मी ॲडजस्ट करून घेतो. हां, व्ह्यूमध्ये जाऊन ॲनिमेशन ॲड सीन. बघा आता हे इथे दिसतेत बघा तुम्हाला. हे सीन 1वर क्लिक केला की इथे जातं, सीन 2वर क्लिक केला इथे जातं, सीन 3वर क्लिक केला हे इथे जातं. एक ॲनिमेशनसारखं काम करतं. ज्यावेळेला आपण व्हिडिओ रेंडरिंग करू ना त्यावेळेला सुद्धा हे याच पाथनं ते, म्हणजे आता सीन 1 पासून सीन 3 पर्यंत बघा हा असा आपला ॲनिमेशनचा तो पाथ तयार होतो त्याला. मग हे ॲनिमेशनसाठी पण फार उपयोगी आहे किंवा एखादा अँगल सेट करण्यासाठी सुद्धा आपल्याला फार याचा उपयोग होतो. समजा एक टॉप फ्लोअर टॉपचा एक हे तुम्हाला असा व्ह्यू पाहिजे असेल तर पुन्हा आपल्याला व्ह्यूमध्ये जायचं, ॲनिमेशनमध्ये जायचं आणि ॲड सीन करायचं. आणि समजा तुम्ही कुठेही काम करायला लागला, समजा इथं तुमचं काम चालू आहे आणि इथे एखादा समजा काहीतरी आपण ॲड केला एलिमेंट आणि आपल्याला चेक करायचं आहे की सीन 1मधून कसं दिसतंय, सीन 2मधून कसं दिसतंय, सीन 3मधून कसं दिसतंय, सीन 4मधून कसं दिसतंय, हे आपल्याला इथे चेकआउट करायला मिळते. तर आज आपण ग्रुप, कंपोनंट, टॅग, सीन्स यांचा वापर शिकून घेतला आहे. हे SketchUpमध्ये सर्वात महत्त्वाचे 4 टूल्स आहेत. या 4 टूल्सना म्हणतात ऑर्गनायझिंग टूल्स म्हणतात. यामुळे तुमचं मॉडेलिंगचं स्पीड आणि क्वालिटी हे दोन्हीसुद्धा वाढतात. तर आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघणार आहोत की SketchUpमध्ये मटेरियल, टेक्स्चर हे कसे अप्लाय करायचे, कुठून इम्पोर्ट करायचे, एडिट कसे करायचे, याचे बेसिक्स आणि त्याचे रिअलिस्टिक मटेरियलचे टिप्स मी तुम्हाला दाखवणार आहे त्यामध्ये. तर पुढील भाग नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटू.